निवडणुकीच्या प्रचारासाठी आज आपल्या सर्वांचे आवडते माजी मंत्री अब्दुल सत्तार शेठ, त्यांच्यासोबत आपल्या जालना जिल्ह्याचे नेते आमदार आणि माजी मंत्री अर्जुनराव खोतकर हे दोघेही आज या ठिकाणी आलेले आहेत. मागच्या एक चार दिवसापूर्वी आपण ज्यावेळेला प्रचाराची सभा घेतली होती त्यावेळेला अर्जुनराव इथे उपस्थित होते आणि त्यावेळेला आपण सांगितलं होतं की आपण एका सर्वसामान्य कुटुंबातील एका होतकरू मुलीला आपण तिकीट दिलेलं आहे. अतिशय सामान्य कुटुंबातून आणि सर्वांशी चांगले संबंध ठेवणारे मुस्तकीन पटेल यांच्या पत्नी श्रीमती सना मुस्तकीन पटेल यांना आपण उमेदवारी दिली आहे. शिवसेनेबद्दल नेहमीच अशा प्रकारचा एक गैरसमज किंवा अफवा अशा पसरवल्या जातात की शिवसेना हा पक्ष मुस्लिमांच्या विरोधात आहे, परंतु आपण सातत्याने हेच सांगत आलो आहोत की शिवसेना पक्ष हा मुस्लिमांच्या विरोधात नसून ज्या ज्या ठिकाणी संधी उपलब्ध होईल त्या त्या ठिकाणी आपण मुस्लिम समाजातील तरुणांना आणि तरुणींना प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न आपण करत असतो. आता अंबड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये जे काही मुद्दे आहेत, मागच्या वेळी आपण चर्चा केली होती की भाऊंनी सांगितलं होतं की गटर, मीटर आणि वॉटर या तीन समस्या नगरपालिकेच्या असतात, परंतु या तीन समस्येच्या पलीकडे जाऊन सुद्धा नगरपालिकेमध्ये ज्या अतिक्रमणाचे प्रश्न निर्माण झाले आहेत, नगरपालिकेमध्ये सौंदर्यीकरण, झाडं लावणं हे जे प्रश्न आहेत आणि नगरपालिकेमुळे वाढलेल्या लोकसंख्येच्या सांस्कृतिक आणि सामाजिक गरजा भागवण्यासाठी ज्या प्रकारच्या पायाभूत सुविधा उपलब्ध करून द्यायला पाहिजे त्या सर्व.